गंगापूर शहरात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे गुन्हेगारीला आळा बसणार. गंगापूर पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही कॅमेरा नियंत्रण कक्षाचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उद्घाटन.
एक एक कंट्रोलिंग पॉइंट, कुठेही तुम्हाला कोणीही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी काही करण्याचा प्रयत्नही केला तर सर्वात पहिले माहिती इथे मिळत. त्या कॅमेऱ्याला कोणी धक्का बी लावला तरी या स्क्रीनवर या ठिकाणी जो कंट्रोल त्यांचा एक रूम बनवलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी एक असा पॅनल तयार केला का त्यामध्ये जितके कॅमेरे आहे त्याचा 3 दिवस असेल, 2 दिवस असेल, इथून एकदा त्यांनी घेतलं का या कंट्रोल रूमला देऊन टाकतो. तो कंट्रोल रूमला ज्या वेळेस तपासायचा असेल त्यांनी त्याचे बटन दाबले की लगेच त्यांना पूर्ण घडलेल्या घटना ज्या असतात, नजर चुकीने काही घडतात, काही लोक हेतू पुरस्कार घडवतात, असे पुरे 99% 9 पॉईंट लोक चांगले असतात, पण 1 पॉईंट जे वेगळ्या प्रवृत्तीचे असतात त्यांचा कंट्रोलिंग करण्यासाठी खरं म्हणजे आपल्या SP महोदयांनी हा जो मी जे पाहिलं तर मला त्याची क्लिअरिटी, त्याची फोटोग्राफी, त्याचे फुटेज, त्याच्यामधला आवाज, त्याच्यामधले असणाऱ्या सूचना द्यायचा असेल त्याचे कॅमेरे आणि माईक सिस्टीम ही सर्व पाहिल्यानंतर निश्चित आपण आपल्या या शहराला एक आगळा वेगळा आपले SP साहेबांनी मला वाटतं की निजामकालीन पोलीस स्टेशन आहे, आता नवीन पोलीस स्टेशन बनवावं लागेल, त्याचंही नियोजन करावं लागेल. मला आजच आम्ही SP ऑफिसमध्ये काही आपल्या जिल्ह्याच्या वतीने काही हायटेक योजना, काही हायटेक ग्राउंड, त्या ग्राउंडमधली जी काही पाण्याची व्यवस्था आणि बाकीचे ज्या सूचना द्यायच्या आहे किंवा काही ट्रेनिंग घ्यायची आहे त्याच्याबद्दल SP साहेबांनी तोही आज त्याचाही लोकार्पण उद्घाटन केलं. हे याचं आज लोकार्पण झालं. मी माझ्याकडे जो करल तो नगरपालिकेमध्ये मी कनेक्टिव्हिटी करल, कारण की नगरपालिकेमध्ये काही गडबड झाली तर विधानसभेमध्ये आमदारालाही त्याचे परिणाम भोगावे लागतात, कारण की शहरामध्ये बटन दाबणारे जे मतदाता असतात त्यांचा संरक्षण सुरक्षित ठेवण्यासाठीही मला चांगलं वाटलं. मी मनापासून SP साहेबाचा, आमचे राजेंद्र साहेबाचा आणि त्यांचे DYSP आणि विशेषतः PI या दोघांना मनापासून धन्यवाद देईल का आपण एक चांगला रंगरंगोटी चांगली देखली, पोलीस स्टेशन चांगला आहे, इथे साफसफाई चांगली आहे, रोज राहती असेल तर वेल अँड गुड, नाही राहत असेल तर याच्या पुढे आता SP साहेब तिथून बघतील, नाही खरं ना, SP साहेबाकडे पूर्ण कंट्रोल केला आता आणि तिथेही कंट्रोल राहील ना, पाहण्यासाठी तिथेही एक कंट्रोल असेल. मला वाटतं पुऱ्या जिल्ह्याचे जे जे हा डिस्ट्रिक्ट लेवलचा तो SP साहेबांच्या समोर असेल किंवा आमचे मित्र ॲडिशनल SP साहेब बी पाहतील, साहेब बी. परंतु मला असं वाटतंय की आपल्या शहरामध्ये शांतता, सुव्यवस्था, विशेषतः चोऱ्या, छोटे छोटे गुन्हे, छोट्या छोट्या ते बटन बिटन काहीतरी करतात बोलतोय, काय ते बटन मला माहित नाही, पण आजकाल फार चर्चेचा विषय आहे तो. कोणती गोळी आली, हा नायट्रोजनची गोळी, त्याला बटन काय म्हणतात साहेब, मला बोलले बटन, तर त्या बटनालाही कंट्रोल करा. इथे कोणी असेल तर, इथे नसेल, मला वाटतं शहरामध्ये फार आहे. शहरामध्ये अशा पद्धतीने जी गुन्हेगारीला थोडंफार जी त्या ठिकाणी वाढू लागली, त्याच्यासाठी आपल्या शहराच्या चारही बाजूचा एकही भाग, एकही एरिया सोडलेला नाहीये की ज्याची माहिती तंतोतंत इथं पोलीस स्टेशनला राहील आणि पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या शहराची कायदा सुव्यवस्था सुरक्षित ठेवण्याचं काम या शहरामध्ये प्रत्येक व्यापारी, रहिवासी जो ग्रामीण भागामधून आलेला असेल किंवा शहरी भागामध्ये राहणार असेल त्याला सुरक्षित ठेवण्याचं काम याला डोळे आपल्याला दोनच असतात, याच्या डोळ्याची क्षमता पाहिली मी 200-200 मीटर, 250-250 मीटरपर्यंत आपण हे करू शकतो अशा पद्धतीचे कॅमेऱ्यांची आहे. आणि कॅमेऱ्यामध्येही जी हायटेक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे ती मनीषजी, तुमचा मी मनापासून, मी नवीन पालकमंत्री पण जुन्या पालकमंत्रीच्या वतीनेही त्यांचे मनापासून आभार मानतोय. तुम्हाला अजून कुठं कुठं पाहिजे ते ते देण्या, शेवटी या जिल्ह्याच्या सुरक्षिततेसाठी आपण आहात. आपल्या प्रत्येक योजना तुमच्या या जिल्ह्यासाठी असतात आणि त्याची अंमलबजावणी पहिले पालकमंत्रीने ज्या पद्धतीने निर्णय घेतले त्यांच्यासारखाच निर्णय घेण्यामध्ये तीळ मात्र.
याच्यामध्ये आपण मेमरी कार्ड टाकतो मोबाईलचं जे आहे 256.
मोबाईल प्रमाणे मला याने चोरून बी नेला तरी याच्या मेमरी तुम्हाला दाखवू शकते कुठं आहे, काय आहे, कोणी नेला, कसं नेला.
हा, याच्यात मेमरी कार्ड टाकलं. हा हा, बॅक म्हणजे हो,
ते आपले सायबर क्राईम वाले तर सहज शोधू शकतात.
याचं जे आहे ना, याच्यामध्ये जर केबल कट झाली आणि याचं आणि त्याचं कम्युनिकेशन बंद झालं.